shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस, वार mangalwar आणि उद्या आहे margshirshpornima. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी हा एक मोठा उत्सव म्हणजेच पर्वणीच असते. तर उद्याच्या दिवशी दत्त जन्मोत्सवाच्या दिवशी दत्तसेवेसोबतच काही उपाय देखील आपल्याला करायचे आहेत. तसं तर प्रत्येक पौर्णिमा अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरावरून, मुलांवरून काही वस्तू ओवाळून टाकत असतो, कारण या दिवशी केलेले उपाय अत्यंत प्रभावी असतात. तर असाच एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये घरावरून, मुलांवरून एक वस्तू तुम्हाला ओवाळून टाकायची आहे. यामुळे वर्षभर आपल्या घराची भरभराट होईल, घरातलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घरामध्ये लक्ष्मी सदैव अखंड निवास करेल आणि मुलांचे सर्व दोष दूर होऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांची प्रगती होईल. असा हा उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, मुलांसाठी हा उपाय करताना हा आपल्या मुलांचा हट्टीपणा, उद्धटपणा, चिडचिडेपणा किंवा मुलांना काही दोष लागलेले असतील, मुलं वारंवार आजारी पडत असतील, मुलांची प्रगती होत नसेल तर यासाठी मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, कलह मतभेद राहत असतील, त्याचबरोबर घरामध्ये वारंवार एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, सा आजारपण सातत्याने वाढत असेल, पितृदोष असतील किंवा घरामध्ये काही वास्तुदोष असतील तर यासारखे दोष जे आहेत ते दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घरात जर काही दोष असतील तर आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यासाठी मी जो हा उपाय सांगणार आहे तो तुम्हाला दर पौर्णिमेला अमावस्येला करायचा आहे, जेणेकरून आपले सगळे दोष अडचणी दूर होतील आणि यामुळे आपल्या घराची भरभरून प्रगती होईल, मुलांची सुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर असा हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. पाणी असलेला नारळ लागणार आहे. कोणत्याही उपायासाठी किंवा पूजेसाठी वापरलेला नारळ घ्यायचा नाही, नवीन एक नारळ आणायचा आहे. आता नारळामध्ये पाणी असायला हवं, कारण नारळातलं पाणी जे आहे ती नकारात्मकता शोषून घेत असतं, म्हणून पाणी असलेलंच नारळ आपल्याला लागणार आहे. आणि आपल्याला आपल्या घरात असलेला शेंदूर घ्यायचा आहे. आता या शेंदुराने तुम्हाला काय करायचं आहे, नारळा नारळ घेतल्यानंतर नारळाच्या थोड्या वरच्या शेंड्या काढून टाकायच्या, थोडीशी शेंडी त्याला ठेवायची. आता स्क्रीनवरती जसं तुम्हाला दिसत आहे नारळ, अगदी तसंच नारळ तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यावरती शेंदुराने तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे.
आता त्यानंतर मुलांवरून हा उतारा करायचा आहे. तर बघा, मुलाला एखाद्या पाटावरती तुम्हाला बसवायचं आहे. घरामध्ये कुठेही बसवा, देवघरासमोर बसवलं तरी चालेल किंवा हॉलमध्ये बसवा. तिथे पाट टाका, पाटावरती मुलाला बसवा आणि मुलांवरून हा नारळ जो आहे तो तुम्हाला सात वेळा उतरवायचा आहे. तर बघा, मुलाच्या डोक्यापासून ते पायापासून तुम्हाला असा गोलाकार आकारामध्ये म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना कोणाशी बोलायचं नाही. shreeswamisamarth या मंत्राचा जप करत सात वेळा हा उतारा तुम्हाला करायचा आहे. तर एकापेक्षा अधिक मुलं असतील तर अशा वेळेस काय करायचं? तर बघा, एका मुलावरून तुम्ही उतरून घेतलेला नारळ दुसऱ्या मुलावरून उतरून घेतला तर तो चालेल का? तर एकापेक्षा अधिक मुलं असतील तर तुम्हाला दोन नारळ घ्यायचे आहेत. दोन्ही मुलांवरून वेगवेगळ्या नारळ उतारा करायचा आहे आणि ज्यावेळेस तुम्ही घरावरून उतारा कराल त्यावेळेससुद्धा तुम्हाला एक नवीन नारळ आणायचा आहे. बघा, आपण हा नारळ जो आहे तो कुठंतरी विसर्जित करत असतो आणि ज्यावेळेस आपण उतरून घेतो तो कोणाच्याही पायाकडून ओलांडला नाही गेला पाहिजे याची काळजी घेत असतो. मग घरातील जेवढ्या व्यक्तीवरून आपण उतारा करणार आहोत तेवढ्या व्यक्ती व्यक्तीवरून एकच नारळ उतरवलं तर चालेल का? तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी तुम्हाला नारळ उतरवत असताना वेगवेगळा नारळ वापरायचा आहे. तर बघा, हा उपाय त्याच व्यक्तीवरून करायचा ज्याच्यामध्ये हे असे दोष असतील, जसं की आजारपण वाढत असेल तर आजारी व्यक्तीवरून हा उतारा करायचा आहे. मुलं हट्टेपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असतील तर तुम्ही हा उपाय करू शकता. आता दोन मुलं असतील तर एखादं मूल शांत असतं, एखादं मूल खूप उद्धटपणे वागत असतं, चिडचिडेपणा करत असतं. तर जे मूल जसं वागत असेल त्याच्यावरून हा उतारा करा. जर तुम्हाला असं वाटलं की दोन्ही मुलांवरून हा उतारा करण्याची गरज आहे तर दोन वेगवेगळी नारळ आणा, दोन्ही नारळावर सेम असा शेंदूर काढा आणि दोन्ही मुलावरून तुम्हाला सात वेळा नारळ उतरून घ्यायचा आहे. आता घरावरून नारळ उतरायचं असेल तर अशाच प्रकारे तुम्हाला एक नवीन नारळ घ्यायचं, नारळावरती तुम्हाला असं त्रिशूळ काढायचं आणि त्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे, उंबरठ्याच्या बाहेर उभं राहायचं आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला हा नारळ जो आहे तो सात वेळा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने उतरून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे तुमचं शॉप असेल, व्यवसायाचं ठिकाण असेल, तिथे देखील तुम्ही तुमच्या दुकानाबाहेर येऊन दुकानाकडे तोंड करून तुम्हाला सात वेळा नारळ जे आहे ते उतरून घ्यायचं आहे. तर बघा, हे उतरून घेतलेलं नारळ तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा, हे नारळ उतरून घेतल्यानंतर घरात किंवा दुकानामध्ये प्रवेश करायचा नाही, तुम्हाला घराबाहेर जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जिथे कुठे डस्टबिन असेल त्या डस्टबिनमध्ये टाका किंवा तुम्ही पाण्यात प्रवाहित करू शकत असाल तर पाण्यात प्रवाहित करा किंवा तुम्ही मातीमध्ये सरळ दाबून द्या, पण डस्टबिन असेल तर डस्टबिनमध्ये टाका. कोणाकडून ते ओलांडल्या नाही गेलं पाहिजे याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कारण आपण केलेल्या उपायामुळे आपल्या मुलाचे दोष निघून जातील, पण इतर कोणाला त्रास होईल किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणात असलेले दोष निघून जातील आणि दुसऱ्या कोणाला त्याचा त्रास होणे याची काळजी आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. आता तुमच्या घरामध्ये वाहन असेल तर त्या वाहनावरून सुद्धा तुम्हाला हा उतारा पौर्णिमा अमावस्येच्या दिवशी करता येईल, पण त्यासाठी सुद्धा तुम्हाला एक वेगळं नारळ घ्यायचं आहे. अशाच प्रकारे त्रिशूळ त्यावरती काढायचं आणि सात वेळा वाहनावरून हा नारळ उतरून घ्यायचा आहे. तर बघा, हा उपाय मुलं असतील, मुली असतील त्यांच्या सर्वावरून हा उपाय करता येईल. मुलीचा मासिक धर्म आलेला नसावा. मुलं बाहेरगावी राहत असतील तर अशा वेळेस हा उपाय करता येणार नाही. जेव्हा ते घरी येतील त्यावेळेस तुम्ही हा उपाय एखाद्या पौर्णिमे अमावस्येच्या दिवशी नक्की करू शकता.
यासोबतच तुम्हाला सुतक पडलेलं असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. मासिक धर्मामध्ये घरातील इतर सदस्यांकडून हा उतारा करून घेतला तरीही चालेल. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय उद्याच्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.